संजयकाका पाटील विजयाची हॅट्रिक करतील, केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांचा विश्वास. 2 लाखावर मताधिक्य मिळेल. सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील हे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा सलग दुसऱ्यांदा पराभव करतील. या खेपेस ते किमान 2 लाखांपेक्षा अधिक मताधिक्य घेतील आणि विजयाची हॅट्रिक करतील, असा विश्वास केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांनी पत्रकारांबरोबर बोलताना व्यक्त केला. भारतीय जनता पक्षाचे निवडणूक निरीक्षक म्हणून नामदार कराड यांनी सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार तसेच त्यांच्याही सूचना ऐकून घेतल्या. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. नामदार कराड म्हणाले, ही निवडणूक देशाचे भवितव्य ठरवणारी आहे. स्थानिक प्रश्न हे महत्त्वाचे राहणारच, परंतु केंद्रात पुन्हा एकदा अत्यंत भक्कम, स्थिर आणि समर्थ असे मोदी सरकार स्थापन करायचं आहे. त्यासाठीची ही निवडणूक आहे. तिसऱ्यांदा मोदींचे सरकार स्थापन करण्यासाठी संजय काकांना सर्वांनी पाठिंबा द्यायचा आहे. नामदार कराड यांनी भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा कार्यालयात सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते दीपक बाबा शिंदे, नीताताई केळकर, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश मामा ढंग, पक्षाचे नेते भालचंद्र पाटील, अरविंद तांबवेकर, पक्षाचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.